हॅलो एव्हरीवन, नमस्कार. या शक्तिशाली धन आकर्षण मंत्रामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा मंत्र तुमच्या आयुष्यात पैसा, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी तयार केला आहे. कृपया शांत ठिकाणी बसा. तुमचं लक्ष फक्त तुमच्या श्वासावर केंद्रित करा. डोळे हळूच बंद करा आणि एक खोल श्वास घ्या. आजचा हा मंत्र तुमचं मन शांत करेल आणि तुमचं मन समृद्धीच्या ऊर्जेशी जोडेल. फक्त 5 मिनिटे स्वतःसाठी द्या आणि सुरुवात करूया. पहिल्यांदा मन शांत करा. आता तुम्ही आरामात बसलेले आहात. तुमचा श्वास हळूहळू आत घ्या आणि हळूच बाहेर सोडा. तुमचं शरीर शांत होत आहे. तुमचं मन हलकं होत आहे. तुमच्या डोक्यापासून ते पायापर्यंत एक शांततेची लहर पसरत आहे. प्रत्येक श्वासासोबत ताण, चिंता आणि भीती तुमच्या शरीरातून बाहेर जात आहे. तुमचं मन आता पूर्णपणे शांत आहे. तुम्ही सुरक्षित आहात. तुम्ही आरामात आहात. आता आपण मुख्य धनमंत्राचा जप करूया. आता आपण धन आकर्षणासाठी सर्वात शक्तिशाली मंत्र जपूया. शांत श्वास घ्या आणि मन पूर्णपणे स्थिर करा. आता मंद शांत आवाजात म्हणा किंवा मनातच जपा, ओम श्री महालक्ष्मी नमः. हळू, शांत आणि पूर्ण श्रद्धेने मनात म्हणा, ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. या मंत्राचे प्रत्येक जपाने तुमच्या आजूबाजूला एक सोनेरी प्रकाश तयार होत आहे. हा प्रकाश समृद्धीचा प्रकाश आहे. हा प्रकाश धनाचा आहे. हा प्रकाश तुमच्या जीवनात पैसा, स्थिरता आणि समृद्धी आकर्षित करत आहे. कल्पना करा, तुमच्या हातात सोन्याची नाणी चमकत आहेत. तुमच्या बँक खात्यात धन वाढत आहे. तुमच्या जीवनात पैशाचा प्रवाह सहज सुरू होत आहे. प्रत्येक मंत्र तुम्हाला अधिक समृद्ध, अधिक धनवान बनवत आहे. पुन्हा म्हणा, ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. सकारात्मक संकल्प करूया.
आता तुमचं मन पूर्णपणे शांत आणि स्थिर आहे. आता तुमच्या विचारांमध्ये सकारात्मक ऊर्जा भरूया. हळूहळू मनात किंवा मोठ्याने म्हणा, मी धन आकर्षित करत आहे. पैसा माझ्याकडे सहज येतो. समृद्धी माझ्या आयुष्याचा एक भाग आहे. मी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित आहे. मी श्रीमंतीसाठी पात्र आहे. पैशाचा प्रवाह माझ्याकडे सहज आणि नैसर्गिकरित्या येत आहे. माझ्या आयुष्यात संधी निर्माण होत आहे. नवीन उत्पन्नाचे मार्ग खुले होत आहेत. मी कृतज्ञ आहे. मी समृद्ध आहे. मी सकारात्मक आहे. तुम्ही जितकं विश्वासाने हे बोलता तितकं तुमचं मन समृद्धीशी जोडत जात आहे. आता शेवटी एक खोल श्वास घ्या आणि हळूहळू बाहेर सोडा. तुमचं मन शांत आहे. तुमचं शरीर हलकं आहे. तुमचं मन समृद्धीने भरलेलं आहे.
A gold bar worth 1,000 is hidden in the UK.
आजपासून पैसा, संपत्ती आणि संधी तुमच्या आयुष्यात सहज येऊ लागतील.
It could be anywhere, a city street or deep in the countryside.
तुमच्या मनाने समृद्धी स्वीकारली आहे आणि ब्रह्मांडाने तुमचा संकल्प ऐकला आहे.
The only way to find it is to solve the riddles in the book. Some people will give up, others will never stop searching.
हळूच डोळे उघडा आणि मनात एक स्मित ठेवा.
Would you be the one to find it?
तुम्ही समृद्ध आहात.
Save this video, there might be a clue in it.
तुम्ही सुरक्षित आहात. तुम्ही यशस्वी आहात.
Follow for more clues.
हा मंत्र दररोज ऐका आणि जीवनामध्ये बदल अनुभव करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.